Gadchiroli जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची वेगळी चूल बघायला मिळत आहे. पक्षानं आज या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली. राज्यात पक्ष भाजपासह सत्तेत असताना आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये जनमत आजमावण्यासाठी चामोर्शी शहरातून जनकल्याण यात्रेची सुरुवात करण्यात आली. माजी मंत्री आमदार धर्मरावबाबा आत्राम यांनी मोठा मेळावा आयोजित करत शक्ती प्रदर्शन केले. सिने अभिनेत्री अमृता खानविलकर यांच्या रोड शोमध्ये शेकडो नागरिक सहभागी झाले. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी याप्रसंगी बोलताना सर्वांनाच आपला पक्ष वाढवण्याची मुभा असल्याचे सूचक वक्तव्य केले.
त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट त्याबाबत खुलासा केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे. इथं आम्ही जात पात धर्म पंथ पक्ष महत्वाचा मानत नाही. अनेक वर्षांपासून आपण पण बघत असाल आपल्या चामोर्शीमध्ये गडचिरोली भागामध्ये मुस्लिम हिंदू हे नातं सख्यानं राहिलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये आमच्या पक्षाचे जे आमदार त्यांनी असं वक्तव्य केलं ते पक्षाने ते वक्तव्य स्वीकारलेलं नाही, ती पक्षाची भूमिका नाही. तसे त्यांना रीतसर कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. आणि सन्माननीय आमदार महोदयांना माझी विनंती आहे की मुसलमानांकडून काही खरेदी करूच नका असं जर तुमचं म्हणणं असेल तर त्यांनी मुंबईला क्रॉफर्ड मार्केटमध्ये जावं. मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये रांगोळ्या असतील, लॅम्प असतील, दिवे असतील, पणत्या असतील, फटाके असतील, फराळाचं असेल, हे सगळे विकणारे मुस्लिम बांधव असतात आणि खरेदी करणारे आपले हिंदू बांधव असतात. त्यामुळे आतापर्यंत हिंदू मुस्लिम कोण कोणाकडून घेतल्यापेक्षा शेतकऱ्यांकरता काय करता येईल हा विचार अजितदादा जगणारे नेते आहेत. त्यामुळे अजितदादांच्या पक्षाला आणि त्यांच्या विचाराला साजेसं काम त्यांच्याकडून मला अपेक्षित आहे.
सांगायचं काहीच नाही. आता तुम्ही ऐकले ना, एकावन्न जागा आहेत, एकावन्न जागा लढायच्या आहेत आणि एकशे दोन पंचायत समिती आहेत, ते एकशे दोन लढायचं आहे, हे ठरलेलं. आता आता जे कोणी माझ्याकडे युती करता येतील ते युती करायचं, होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढायचं.
तर तुम्ही अ, भाषणामध्ये घोषणा केली की ऐनी विधानसभेतील उन्नीस जागा राष्ट्रवादी पक्षात लढणार.
तिकडे कोणतंच पार्टी नाही ना, म्हणून एकोणीस लढणार.
तर तुम्हाला पाडण्यासाठी भाजपने काही रणनीती आखली होती का? भाषणात म्हटले होते तुम्ही.
पाडण्यासाठी तुम्हाला आता कितीदा सांगायचं आता? आता आताही बोललो मी, ते तुम्ही ऐकले आणि ह्याच्यामध्ये आहे सुद्धा. आणखी का पाच कोटी रुपये लावले त्यांनी, अमरीशराव उभा होते, डमी कॅन्डिडेट होते, मला पाळायचा प्रयत्न झाला, ठीक आहे, ते झालं, आता मी आलो. आता आणखी कशाला त्याच्यामध्ये वाटा पाहिजे एकोणीस मध्ये?
तर जिल्हा परिषदेतील एकावन्न सीटांवर किती सीटांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दावेदारी करेल?
बत्तीस वर
आणि
बाबा, अनेक कंपन्या अ, इथे येत आहेत, त्यामध्ये आपण एक इंच देखील आता पुढे इथे जागा देणार नाही असं देखील आपण घोषणा.
बोललो, बरोबर आहे, बरोबर आहे. लोक विरोध करत आहेत तर लोकांच्या सोबत राहावं लागेल शेतकऱ्यांच्या. मग काय खाणार लोक शेती गेलं तर? हम्म, हो गया.
News Xpress करिता अभिषेक भटनागर, गडचिरोली, महाराष्ट्र.